आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक पार्श्वभूमीवर मिरजेत झालेल्या बैठकीत काँग्रेसने एकनिष्ठ उमेदवाराला उमेदवारी मिळावी अशी मागणी उमेदवार व कार्यकर्त्यांनी केली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवार चाचपणी कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, जयश्रीताई पाटील, विशाल पाटील, अमर पाटील, सिद्धार्थ जाधव, सी आर सांगलीकर, सिकंदर जमादार यांच्यासह नेते उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारी मिळावी म्हणून मोठे शक्ती प्रदर्शन करत मिरज तालुक्यातील इच्छुकांनी गर्दी केली होती. गटतटाचे राजकारण होणार असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. आरक्षण असलेल्या ठिकाणी उमेदवार मिळत नसल्यास उमेदवार तयार करा असे कार्यकर्त्यांना विशाल पाटील यांनी सांगितले. गटीतटीचे राजकारण करू नये, आम्ही एकत्र आलो आहोत असे तुम्ही एकत्र या, भाजप पक्षाला पराभूत करून जिल्हा परिषद व पंचायत समितीवर सत्ता आणण्यासाठी काम करा असे माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांनी कार्यकर्त्यांना सांगितले. काँग्रेस पक्षाच्या इच्छुकांना उमेदवारी मिळाली नाही तर मिरज पूर्व भागातून बंड होण्याची शक्यता यावेळी दिसत होती. तर सी आर सांगलीकर यांनी बंड केले होते, ते आज काँग्रेसच्या कार्यक्रमासही उपस्थित होते.
हळूहळू करत यायला पाहिजे. कुठेतरी एक योगदान. आता आम्ही सुद्धा घरी बसलोयच ना, काहीतरी इलेक्शन आहे, आता कुणाला तरी शिव्या घालत बसायचं का की भाजपचे मतदान केला. परिस्थिती होती, मोदींनी काहीतरी बोलवलं, गेली, घडलं. आता काय बोलणार आहे आता? एक एक आता चर्चा सगळ्यांना मिळून आपण केलेली आहे. तुमच्याबरोबर बाकीची पण गावं आहेत, सगळ्यात मिळून आपण आता विचार या का?